अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता शासनाकडनं मदत जाहीर केली होती. मात्र केवायसी अपडेट न केल्यानं सात हजार शेतकऱ्यांना याचा फटका बसलेला आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे बावन्न हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. चाळीस हजार नऊशे आठ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्याची माहिती समोर आली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवरती सेट करून घ्या. कापूस आयातीवरती अकरा टक्के शुल्क लागू करण्यात आलेलं आहे. दरामध्ये सुधारणा, सीसीआयच्या खरेदीमध्ये सुद्धा वाढ झाल्याचे चित्र दिसून येत आहे. कापसाचा सरासरी भाव सात हजार सातशे ते आठ हजाराच्या दरम्यान पोहोचलेला आहे. पुढील काळामध्ये कापसाच्या दरामध्ये आणखी सुधारणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अमरावतीमध्ये हिरव्या हरभऱ्याचे दर दबावामध्ये आहे. बाजारामध्ये आवक वाढल्याचा परिणाम होतोय. पीक नुकसानावरती शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. सातशे त्र्याण्णव गावांची अंतिम पैसेवारी सत्तेचाळीस. वाशिम जिल्ह्यामध्ये दुष्काळी सवलती लागू होणार. सर्वात कमी पैसेवारी मंगरुळपीर तालुक्याची. जानेवारी महिन्यामध्ये थंडीचा मुक्काम कायम असून विदर्भ मराठवाड्यामध्ये अधिक दिवस थंडीच्या लाटा शक्य आहे. जानेवारीमध्ये देशामध्ये सरासरी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये चिया सीडला बावीस हजार रुपयांचा उच्चांकी दर मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन उत्पादन दाखल झालेले असून आवक वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. स्ट्रॉबेरीच्या मागणीमध्ये वाढ झालेली असून आवक घटल्याने दर हे तेजीमध्ये आहे. प्रतवारीनुसार किलोला दोनशे पन्नास ते सातशे रुपयांचा दर मिळत आहे. भूजल स्रोत नकाशांकनातून शाश्वत जलनियोजनास चालना मिळते. भूजल अहवाल डेटा पोर्टलवरती जलसंपदा व्यवस्थापनासाठी उपयुक्त ठरत आहे. आयुष्यमान कार्डसाठी रेशनची अट ठरते जाचक. तांत्रिक अडचणीमुळे लाखो नागरिक उपचारापासून वंचित आहे. मोफत उपचार योजना ही कागदावरतीच आहे. मातंग समाजासाठी थेट कर्ज योजना, सिबिल स्कोअरची अट ठरते अडथळ, लाभार्थ्यांना लागणार आवश्यक कागदपत्रे. कर महसुलामध्ये महाराष्ट्रच किंग. देशामध्ये एकूण तिजोरीमध्ये बावीस टक्के वाटा एकट्या राज्याचा असून डिसेंबरमध्ये देशाच्या जी एस टी महसुलामध्ये सहा पॉईंट एक टक्क्यांनी वाढ झालेली आहे. आयात करामध्ये एकोणीस पॉईंट सात टक्क्यांची मोठी वाढ दिसून येत आहे. विदेशी व्यापारांमुळे देशाला मोठा फायदा होतोय. स्वित्झर्लंडमध्ये नवीन वर्षाच्या जल्लोषामध्ये भीषण आग लागलेली असून चाळीसपेक्षा अधिक जण मृत्यू पडलेले आहे. शंभर जण जखमी झालेले आहे. प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या स्विस ॲप्समधील एका बारमधील ही घटना घडलेली आहे. गर्दीमुळे मृतांची संख्या वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. धक्कादायक बातमी, भारतामध्ये महिला कैद्यांच्या संख्येमध्ये विक्रमी एकशे बासष्ट टक्क्यांनी वाढ झाल्याचे चित्र दिसून येत आहे. पुरुष कैद्यांच्या वाढीच्या तुलनेमध्ये हा वेग आता दुप्पट असल्याचे चित्र दिसत आहे.
मुख्यमंत्री बळीराजाचा लाभ देण्यास महावितरणाचा खो, ग्राहक मंचाने दिला आदेश, रक्कम ही परत द्यावी लागणार. पाडेगाव परिसरामध्ये तुरीचे पिके धोक्यामध्ये सापडले. यंदा डिसेंबरमध्येच अनेक शेतांमधील तूर पिके सुकलेल्या अवस्थेमध्ये दिसून येत आहे. अकोट तालुक्यामध्ये सातपुडा पर्वताच्या पायथ्याच्या गावांमध्ये वाघांची दहशत दिसून येते. मनुष्य व गुरांवरील हल्ले वाढलेले आहे. बफर झोन लगतच्या शेतांमध्ये जाणे ठरते जोखमीचे. गावरान आंब्याला भरघोस मोहर दिसून येतोय. शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या असून उत्पादन वाढण्याची शक्यता दिसून येत आहे. ई पीक पाहणी तलाठी कोतवालांची मदत मिळेना, शेतकऱ्यांचा टाहो. ई पीक पाहणी रखडलेली असून सातबारा उतार्यावरती पीक पेरा अँड्रॉइड मोबाईलद्वारे नोंदवणे आता बंधनकारक ठरणार आहे. आर्थिक दुर्बल घटकांसाठी आता स्मार्ट सौर योजना, सौर प्रकल्पावरती पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत तुम्हाला अनुदान मिळणार. यासाठी केवळ तुम्हाला दोन हजार पाचशे रुपये भरावे लागणार आहेत. सिंदखेड राजा स्मार्ट सिटी केवळ ही कागदावरतीच ठरली. दहा वर्षामध्ये कारवाई शून्य झाली. प्रकल्प मार्गी लागण्याबाबत साशंकता असून शेतकरी सुद्धा त्रस्त झालेले आहेत. ना उद्योगाला ना काम मिळाले, बँक सुद्धा कर्ज देईना. खामगाव परिसरामध्ये बिबट्यामुळे शेतकऱ्यांची झोप उडालेली आहे. जनावरांवरती हल्ले वाढलेले असून घाटाखालील भागामध्ये शेतकरी भयभीत झालेले आहे. पशुधनाच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर झालेला असून ट्रॅप कॅमेराद्वारे नजर. कारवाई करून सुद्धा तांदूळ माफिया जुमानेनात काळाबाजार करणाऱ्यांवरती ठोस कारवाईची आता गरज भासत आहे. चार दिवसांमध्ये सोन्यामध्ये सहा हजार तीनशे तर चांदीमध्ये एकोणीस हजार रुपयांची घसरण झालेली आहे. सराफ बाजारामध्ये ग्राहकांचा प्रतिसाद कमी मिळत आहे. नागरिकांनी सौर ऊर्जेचा वापर केल्यास वीज बिलामध्ये बचत होणार, योगेश कुंभेजकर म्हणाले. ऊर्जा संवर्धन सप्ताहानिमित्त कार्यशाळा उत्साहामध्ये पार पडले. उत्तरेकडून वाहिले वारे आणि शहराला भरले कापरे, पारा घसरलेला असून वाशिम जिल्ह्यामध्ये हुडहुडी भरलेली आहे. तीव्र थंडीचा आरोग्यावरती मोठा परिणाम होतोय. थंडीपासून बचावासाठी नागरिकांकडून उबदार कपड्यांचा वापर केला जातोय. रिसोडच्या बाजार समितीमध्ये नवीन तूर दाखल झालेली असून मुहूर्तावरती मिळाला सात हजार रुपये प्रति क्विंटलचा दर. यंदा तुरीला आठ हजार रुपयांचा हमीभाव देण्यात आलेला आहे. महाविस्तार या ॲप्लिकेशनच्या वापराबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या दुहेरी उत्पन्नामुळे मोठा दिलासा मिळत आहे, कारण योग्य वेळी पेरणी केल्यास उत्पादन खर्च कमी होऊन उत्पादन व गुणवत्ता वाढते, असे यावेळी कापूस पीक व्यवस्थापनामध्ये सांगण्यात आले. सत्तावन्न किलोमीटरचा ग्रीन कॉरिडॉर होणार. सुरत चेन्नई महामार्गास गती मिळणार असून बार्शी दक्षिण अक्कलकोट तालुक्यामधील एकोणसाठ गावांचा समावेश होतोय. सहा तासांमध्ये तिरुपतीला पोहोचणार.
वीस किलो ज्वारीसाठी केला तब्बल अठरा हजार रुपयांचा खर्च. मंगळवेढ्याची मालदांडी ज्वारी थेट लंडनला रवाना करण्यात आली. काळ्या मातीतील हिरा ठरतोय जागतिक ओळख. युरिया खताचा ऑनलाईन स्टॉक पण बाजारामध्ये तुटवडा भासतोय. करमाळा तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना खत मिळेना, लिंकिंगमुळे शेतकरी त्रस्त झाले. सात हजार शेतकरी नैसर्गिक शेती फुलविणार, सरकार अनुदान देणार. सोलापूर जिल्ह्यामध्ये चोपन्न क्लस्टर निवडलेले असून एका क्लस्टरमध्ये एकशे पंचवीस शेतकऱ्यांचा समावेश आहे. मूळ आरेखानुसार शक्तीपीठ महामार्गामध्ये कोणताही बदल करू नये. सांगोला तहसीलसमोर धरणे आंदोलन. माहोळ पंढरपूर सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांकडून मागणी. अतिवृष्टीनंतर शेतकऱ्यांवरती भेसळयुक्त खताचे संकट. अनेक बागांसह पिके गळालेली असून शेतकऱ्यांपुढे नवीन पेच निर्माण होतोय. दहा ते पंधरा लाख रुपयांचे उत्पन्न निघण्याची अपेक्षा होती. सावधान, माळशिरस तालुक्यामध्ये मुलांचे अपहरण करणारी टोळी सक्रिय झालेली आहे. चॉकलेटचे आमिष दाखवून विद्यार्थ्यांच्या अपहरणाचा प्रयत्न केला जातोय. साठी नाशिकला सत्तर कोटींचे चार तर त्र्यंबकला दोन किमीचा सलग घाट. कुंभमेळा विकास प्राधिकरणाकडून दोनशे सदुसष्ट कोटींच्या घाटांना मंजुरी देण्यात आली. कामांना लवकरच आता प्रारंभ होणार. येवला जिल्ह्यामध्ये ग्रामसभांमधून रोजगार हमी योजनेविषयी केले जात आहे प्रबोधन. अंमलबजावणीसाठी तालुकाभर विशेष ग्रामसभाचे आयोजन केले जाते. फळबाग तुती लागवडीमधून ग्रामीण रोजगाराला चालना मिळते. येवला तालुक्यातील आठशे ब्याऐंशी लाभार्थ्यांना रोजगारांची संधी प्राप्त, उत्पन्नामध्ये वाढ. लासलगाव परिसरामध्ये लाल कांदा काढणीला वेग आलेला असून शेतकऱ्यांना अडचणीचा करावा लागतोय सामना. मजुरांची मागणी वाढली. घरकुल योजनेसाठी प्रशासन सरसावलेले असून येवला परिसरामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत कामांना गती येत आहे. गिरणा नदीवरील कोल्हापूर बंधाऱ्याचे काम हे अंतिम टप्प्यामध्ये आहे. अठरा कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाचे काम अद्यापसुद्धा अपूर्ण आहे. पूरग्रस्तांना मदतीच्या नावाखाली जमलेल्या पैशांचा अपहार. परभणीमधील तिघांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. दहा लाख रुपयांची आर्थिक फसवणूक. लाडसावंगीमध्ये तुरीची कमी दराने खरेदी केली जाते. शेतकरी अडचणीमध्ये सापडले. आधीच अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये आता तुरीला बाजारपेठेमध्ये व्यापाऱ्याकडून योग्य दर दिला जात नाही. त्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये सापडलेला आहे. साडेचार हजार थकबाकीदारांना कारवाईचा शॉक बसलेला असून महावितरणकडून वीज बिल वसुली मोहिमेस चांगलाच वेग मिळतोय. दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांच्या वसुलीसाठी धकट मोहीम सुरू. बँकेमध्ये कशाला दिवस घालवायचा, जनसमर्थवरती करा पीक कर्जासाठी अर्ज. ॲग्रीस्टेकच्या माध्यमामधून राज्याचा समावेश करण्यात येतोय. अर्जापासून कर्जापर्यंत ऑनलाईन प्रक्रिया आता करता येणार. अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या जाचक अटींविरुद्ध जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. व्यवस्थापकीय संचालकांवरती दिशाभूल केल्याचा आरोप केला जातोय. बीड जिल्ह्यामध्ये दहा हजार शेतकरी नैसर्गिक शेती फुलवणार, सरकार अनुदान देणार, शेतजमिनीची सुपीकता वाढवणार असल्याने ग्राहकांना निश्चितच सकस मिळतोय, पौष्टिक अन्नसुद्धा मिळणार.
दोन वर्षापूर्वी बॅटऱ्या चोरीस गेल्या, आता बी एस एन एलचे नेटवर्क कोलमडले, देखभालीचा अनुभव, दुरुस्तीचा पत्ताच नाही, कठोर पावले उचलण्याची गरज आहे. सी सी आय कापूस खरेदी केंद्रावरती हमाली तोलाईच्या नावाखाली लूट केली जाते, शेतकऱ्यांना प्रति क्विंटल वीस रुपयांचा आर्थिक फटका बसतोय. पीक कर्ज काढण्यासाठी स्टॅम्प ड्युटी रद्द करण्यात आली. महसूल मंत्र्यांची हिंगोलीमध्ये घोषणा, गाळ उपसून नेलेल्या शेतकऱ्यांना अनुदानाचे धनादेश वितरित करण्यात आले. जालना जिल्ह्यातील बत्तीस वाळूपट्ट्यांना मिळाले कंत्राटदार, बावीस रेती घाटांची प्रक्रिया सुरू करण्यात आली. वाळू घाटाच्या निविदेमधून प्रशासनाला मिळाला तेरा कोटी पंचवीस लाख रुपयांचा महसूल. असे त्र्याण्णव ग्रामपंचायतींमध्ये स्वयंचलित हवामान केंद्र, जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांची माहिती, शेतकऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. प्रत्येक वर्गामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी पैसे कोण देणार? दहावी बारावीच्या परीक्षा कॉपीमुक्तसाठी नियोजन केले जाते. घरकुलाचा निधी रखडलेला असून लाभार्थ्यांची अडचण निर्माण होते. लाभार्थ्यांना आश्वासनाप्रमाणे पाच ब्रास मोफत वाळू उपलब्ध करून द्यावी. खरीप नुकसान भरून काढण्यासाठी रब्बीवरती भिस्त आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये पोषक वातावरणामुळे पिके जोमामध्ये येत आहे. एकशे दहा टक्क्यांपर्यंत पेरणी पूर्ण झालेली असून तीन लाख पासष्ट हजार हेक्टरवरती झाले रब्बीचं पेरणी पूर्ण. अतिवृष्टीग्रस्त विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क माफ करण्यात आलेले आहे. नांदेड जिल्ह्यातील सन दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये अतिवृष्टी व पूर घोषित केलेल्या तालुक्यांमधील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क माफ करण्यात येणार आहे. किनवट तालुक्यामध्ये दुष्काळाचे सावट असून अंतिम पैसेवारी सदोतीस पैसे जाहीर करण्यात आलेले आहे. गतवर्षी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे झाले होते मोठे नुकसान. कष्टाच्या घामावरती दरोडा, लेकीचं लग्न मोडलं, भावाचं शिक्षण सुटलं, दीड वर्ष उलटलं, पण शेतकरी अजून सुद्धा हरभरा सोयाबीन पैशाच्या वाटेकडे डोळे लावून आहे. चोरपंपाच्या समस्या सुटणार, आज तक्रार निवारण मेळावा. धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रांसह तक्रारी कराव्यात. आमदनी अठ्ठन्नी खर्चा रुपया, खताच्या किमतीने हंगाम कोलमडलेला असून उत्पादन खर्चाच्या तुलनेमध्ये हमीभाव अपुरा आहे. नगदी पिकांवरती भर देण्यात आलेली असून तेहतीस हजार तीनशे चोपन्न हेक्टरवरती पेरणी करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना उद्योजक होण्याची संधी प्राप्त असून भंडारा जिल्ह्यामध्ये दोनशे सदोतीस अर्ज उद्दिष्ट ओलांडलेले आहे. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना जिल्ह्याला मिळाले दोनशे अठ्ठावीस लाभार्थ्यांचे उद्दिष्ट. जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची तयारी करता शौचालय बांधले का? आरोग्य विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र घेणे बंधनकारक आहे. शौचालय नसल्यास अर्ज होणार अपात्र. पाच लाखांचा विमा पण कार्डच नाही, त्रेचाळीस टक्के नागरिक वंचित असून पांढऱ्या रेशन कार्डधारकांची उदासीनता, आयुष्यमान योजनेचा लाभ घेण्यासाठी येत आहेत अडचणी. गोंदिया जिल्ह्यामध्ये नऊशे एकोणीस गावांची अंतिम पैसेवारी एक्क्याऐंशी पैसे जाहीर करण्यात आली. अंतिम पैसेवारी जाहीर करण्यात आलेली असून अवकाळीचा फटका तरीसुद्धा पैसेवारी अधिक आहे. शेतकरी सवलतींना मुकणार.
पणनची चौसष्ट हजार दोनशे नव्याण्णव क्विंटल धान खरेदी. नागपूर जिल्ह्यामध्ये सत्तावीस खरेदी केंद्र सुरू करण्यात आली. चौवेचाळीस हजार आठशे नऊ शेतकऱ्यांनी केली नोंदणी. पंधरा केंद्रांवरती शून्य खरेदी. वर्षभरामध्ये सोनं अठ्ठावन्न हजार रुपयांनी तेजस्वी आणि चांदी दीड लाखांनी झडाडली. सर्वसामान्यांचे बजेट कोलमडले. गुंतवणूकदार वाढलेले असून सर्व अंदाज खोटे ठरले. हरभरा पिकावरती घाटेअळीने केला अटॅक. योग्य व्यवस्थापन आवश्यक असून कृषी विज्ञान केंद्राकडून आवाहन करण्यात आलेले आहे. वेच्यामध्येच पांढऱ्या सोन्याची उलंगवाडी होते. खरीप हंगामामध्ये उत्पादनात मोठी घट होत असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते. चार वर्षांपासून कापसाच्या उतारामध्ये सातत्याने घट दिसून येत आहे. फलटण पश्चिम भागामध्ये ड्रोनद्वारे औषध फवारणी करण्यात आली. ओढ्याला पाणी सोडत जात असल्याने ओढ्याच्या दोन्ही बाजूने विहिरीचे खोदकाम मोठ्या प्रमाणावरती झालेले आहे. लाल मिरचीचा तडका फिका, क्रेज सुद्धा उतरली, भावही स्थिरावले. दोंडाईचा येथील मिरची उद्योग संकटामध्ये सापडतोय. तालुक्यातील मिरची उत्पादन शेतकरी अडचणीमध्ये. वाढीव अनुदानाची वसुली सुरू. केवळ तीन शेतकऱ्यांकडून परतावा मिळतोय. पिंपळगाव खुर्द येथे उर्वरित चौवेचाळीस शेतकऱ्यांकडून सामंजस्याने रक्कम वसूल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. अंजनी धरणामधून रब्बी हंगामासाठी पहिले आवर्तन तीनशे पन्नास हेक्टरला लाभ मिळणार. उजव्या कालव्याच्या आवर्तनाची प्रतीक्षा असून गहू, हरभरा, मका, ज्वारी आदी प्रमुख पिकांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांना खाद्यतेल युनिटसाठी मिळाले तेहतीस टक्के अनुदान. राष्ट्रीय अभियानांतर्गत प्लॉट गोदाम उभारणीस सहाय्य मिळते. राज्यामधील पाच उत्पादनांना जी आय मानांकन. कोरागुड तांदूळ, हिलारिओ व मुसारद आंबा, ताळगावची वांगी, काजू बोंड यांचा समावेश आहे. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती न झाल्यास एक जुलैपासून रेल्वे रोखू. जिंतूर येथील भव्य शेतकरी परिषदेमधून आमदार बच्चू कडूंचा सरकारला थेट इशारा. गाळमुक्त धरणाचा हिंगोली पॅटर्न राज्यभर राबविणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे प्रतिपादन. लाभार्थ्यांना धनादेशांचे केले वाटप. पांढऱ्या सोन्याची अल्प दरामध्ये विक्री. सहा हजार आठशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. भाववाढीची प्रतीक्षा संपलेली असून शेतकरी अडचणीमध्ये सापडले. पिंपळगाव रेणुकाई शेतशिवार मक्यांच्या पिकाने बहरलेले असून भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई परिसर रब्बी हंगामात मक्याचे पीक चांगले बहरल्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन वाढण्याची आशा आता पल्लवित झालेली आहे. पैठण तालुक्यामध्ये हर घर जलयोजनेला घरघर लागलेली असून कामाची एक ना धड भारभार चिंध्याची स्थिती झालेली आहे. पन्नास टक्के काम अर्धवटच आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठावन्न हजार ग्राहकांना नाव बदलण्याचा तर दहा हजार ग्राहकांना भारवाढीचा लाभ. महावितरणाच्या ऑनलाईन सेवेमुळे ग्राहकांना सुविधा उपलब्ध. वन्य प्राण्यांपासून बहात्तर लाख रुपयांचे नुकसान झालेले आहे. दक्षिण रत्नागिरीमध्ये वर्षभरात बिबट्यांची पाळीव प्राण्यांना लक्ष्य केल्याच्या दोनशे सदुसष्ट घटना घडलेल्या आहेत. कोकणाचा कल हा भात शेतीकडून फळ लागवडीकडे वाढलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा काजू हब. पंचवीस वर्षामध्ये जवळपास एक लाख हेक्टर क्षेत्राचा फरक. तोरूरच्या प्रकल्पाला विरोध होत असून वाशिंबे परिसरामध्ये धरणग्रस्त शेतकऱ्यांचे तीव्र विरोध.
कंपन्यांची विक्री लिंकिंगने खत विक्रेते मेटाकुटीला आले. लिंकिंगचे युरिया, डीएपी खते खरेदी बंदचा निर्णय. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.